हॅलो फ्रेंड्स, सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी ना मी डाळी घेतलेल्या आहेत, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ, तूर डाळ, उडदाची डाळ आणि मसूर घेतलेला आहे अख्खा. तर थोड्या थोड्या घ्यायच्या आहेत आपल्याला सगळ्या डाळी. आणि आपण ना आज बाजार आमटी करणार आहेत. तर बाजार आमटीची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे मी, तर ते कसं बाजार आमटी वगैरे नाव पडलं तिचं. तर या ठिकाणी सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत आणि कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर सुकी लाल मिरची घ्यायची, जिरे मोहरीची फोडणी द्यायची तेलामध्ये. त्यानंतर लाल तिखट हळद घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये काश्मीरी मिरच पण घालायची, म्हणजे छान असा लाल रंग येतो. आणि मस्त फोडणी झाल्यानंतर आपल्याला ती डाळी ज्या शिजलेल्या आहेत तर त्या डाळी शिजलेल्या आपल्याला त्यामध्ये घालायच्या आहेत आणि लागेल तेवढं पाणी घालायचं. नंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त असं उकळून घ्यायचं. तर आपली बाजार आमटी रेडी होते. तर बाजार आमटीना ज्यावेळेस म्हणे की लोकं गावी यायचे, म्हणजे तालुक्याच्या गावी बाजार वगैरे करण्यासाठी, तर गावगावचे लोकं आले असायचे, दिवसभर बाजार वगैरे करून थकायचे आणि भूक वगैरे लागली की त्या ठिकाणी चूल मांडायचे आणि ज्याच्याकडे जी डाळ असेल किंवा मसाले असं करून मग त्या ठिकाणीच ते स्वयंपाक करायचे आणि म्हणून त्या आमटीचं नाव बाजार आमटी असं पडलं. तर ठीक आहे, आपण आता इकडे बाजार आमटी आपली रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर मग दुपारचं सगळं काम वगैरे आवर आवरलं, जेवण वगैरे आवरले माझे. आणि हे जे धूपदाणी, तर मागच्या आपण व्हिडिओमध्ये बघितलं होतं की आपण कलर करून ते ठेवून दिली होती, त्यावेळेस मला वेळ नव्हता पूर्ण करायला. तर म्हटलं चला आज आपण हे पूर्ण करून टाकूया. तर या ठिकाणी गोल्डन कलर होता माझ्याकडे ॲक्रेलिकचा, तर म्हटलं त्याच्यानेच आपण आता हा डार्क कलर आहे खाली, तर त्यावर गोल्डन कलरने आपण स्वस्तिक काढावे म्हटलं. तर डिझाईन काय करावी, तर धूपदाणी असल्यामुळे स्वस्तिक छान वाटतील म्हटलं त्याच्यावर. तर मग या ठिकाणी ना आता मी वरच्या वरचा जो लेअर आहे ना पूर्ण, तर त्या ठिकाणी स्वस्तिक काढून घेणार आहे. स्वस्तिकच्या जागी आपण कळस वगैरे पण काढू शकतो, पण कळस आहे ना थोडासा अवघड असतो आणि ब्रशने थोडासा तो डिफिकल्ट जातो काढायला. तर म्हटलं जे सोपं आहे ते, आणि खालच्या बाजूला म्हणजे पाहिजे तेवढं दिसणार पण नाही ते, तर मग सुटसुटीत अशी डिझाईन मला पाहिजे होती, म्हणून मग मी स्वस्तिक त्यावर करणार आहे. तर इकडे आता वरचा जो लेअर आहे तो पूर्ण करून घेऊया आपण.
आणि आता खालच्या बाजूला एक अशी राऊंड शेपमध्ये एक रेष करून घेतलेली आणि अर्ध गोल असे आपण त्या ठिकाणी करून घेणार आहेत. तर म्हणजे दिसायला छान दिसेल, खूप बटबटीत आणि बारीक डिझाईन नव्हती करायची मला. तर खालच्या बाजूला पण आपण डिझाईन करून घेऊया. आणि त्याच्या खालचा जो लेअर आहे ना, तर त्या ठिकाणी मी एक असा ओम वगैरे काढणार आहे मोठा, म्हणजे मग उठून दिसेल. आणि साईडला जे छोटंसं हँडल आहे आपल्याला धरायला, तर त्या ठिकाणी पण अगदी सुटसुटीत अशी डिझाईन करणार आहे. दिसायला खूप छान दिसतं ते आणि सुंदर वाटतं. तर सणासुदीला किंवा आपण देव्हाऱ्यात पण असं डेली यूजला आपण वापरू शकतो आणि छान दिसतं. तर या ठिकाणी बघा आता ओम वगैरे पण काढून झालं आणि छान वाटतंय. बघू शकता आतल्या बाजूला पण मी अशी ट्रायंगल आणि एक फ्लावर काढलेलं आहे, तर खूप सुंदर दिसतंय. तर आता खूप छान दिसायला लागलेली आहे आणि देवाऱ्यात ठेवल्यानंतर तर खूपच छान असा लूक आला होता. आणि आपण असा हँडल असल्यामुळे घरात पण पूर्ण फिरवू शकतो आपण आणि किंवा दाराच्या बाहेर पण आपण ठेवू शकतो, मेन डोअरच्या बाहेर संध्याकाळी वगैरे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.